या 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 जळण लय कमी पडले ते आपल्याला म्हणून जळण कशाला आणलं हो लोकांचं? घरात काय गॅस बीस नाही काय? चूल पेटवायची तुम्हाला काय पाणी तापायचं म्हणताय?
मला पाणी तापायचं चुलीवर. तुम्हाला स्वयंपाक करून खायचं, चुलीवरच्या भाकरी करून खायच्या त्या.
तुम्हाला काय कळतंय का?
हा
लेकाने एवढं मोठं घर बांधलंय, त्याच्यात गॅसवर कर चुलीवरच्या भाकरी करून खाते त्या.
ना, मला चुलीवरच्या भाकरी करून खायच्या त्या. हा पाणी तापायचं नाही, थंडवा सुटली नाही का? गारवा कसला सुटला या?
मग तिथं शेकोटे करून शेकत बसा की.
काय कशात पेटवायचं?
आहे तसलं काय चिरकुट मिरकुट आणून पेटवायचं.
नाही ह्याने पेटवायचं आहे मला.
काय कळतं का नाही तुम्हाला जरा तरी?
हा कळतंय का नाही म्हण. चुलीवरच्या भाकरी कवा खाल्ल्या का? चुलीवरच्या भाकरी करून
आता तसंच उभारतो का या गॅस मध्ये?
कळतंय का घ्यायचं प्यायचं तुला?
आता मीच घ्यायचं का?
मग
आणलंय कशाला मग एवढं लांब उगच्या उग?
बत झालंय म्हणून काय कळतंय का काय?
आता तुम्हाला खायचंय म्हणल्यावर होतं नाही मग काय होईल?
हा तुला नाही त्या भाकरी खायच्या, लय चांगल्या फुगल्या पण खाचून घेतो मन लावून.
काय झालंय भांडायला? हा
काय झालंय भांडायला म्हणजे? बघा की कसं करते ते.
लय चांगलं झालं, लय चांगलं झालं ना, तू खाती
नटू नटू खाते ना हो.
मग.
आता आपण दोघींना असंच भांडायचंय सारखं.
हा
आपल्या फॅन
तिकडे पटाक ना, तिकडे बघू नका, तिकडे लांब जाऊन इथं सांगा मला काय झालं तुमच्या दोघीचं. हा
आपल्या फॅन फॉलोअरला असंच भांडलेलं आवडतंय व.
हा मग भांडायचं असंच.
असं हा असंच भांडायचं.
हा
आता आपण दोघे कसलं भारी भारी व्हिडिओ करता बघते ती का?
हा नाही ते बघत भांडणाचं बघते ते या.
हा म्हणूनच भांडणं करायचं.
मग असं पकड धरायचं, असं पकड पकड असं नको, मला मला देईन तुझ्या एक.
आता माझ्याच कानाखाली द्या, त्यांना सांगायचं आहे तसं.
आता बघा किती भारी भारी व्हिडिओ करता तुम्ही, किती आपदा लागतंय खाबदा लागतंय.
मग काय तर
आणि तसलं आवडत नाही. आणि असं एकमेकीचा झिंजाव बसलेल्या लगे आवडेल ह्यांना.
मग भांडणाचं आवडतंय
आता गावात आता युट्यूबवर बघ कसली घाण घाण कंटेंट करते ती, भांडणं करते ती, वाकट्या तोंडाची उगव करते ती, तसं लोक बघते ती.
हम्म हं आणि असलं आम्ही चांगलं चांगलं कॉमेडी बनवतो, कसलं छान
पण
त्यांना आवडत नाही.
छान.
मग आता भांडणं कर करणार आम्ही दोघी जणी.
हा आता भांडणच करायची, धराधरीच करायची आता.
हा हा मग तसलं आवडतंय का त्यांना चांगलं?
या इकडं पटांगणात म्हणणार.
बघू की ते पण आवडते का बघू की.
आता काय करा तुम्ही?
आता रिटर्न ठरवून भांडणं करायचे का आता? आधी खरं खरं झाले, आता ठरवून करायचे.
आता कोणतं निघून जावं लागलं आपल्या घरातलं. असलं निघून गेलेलं ही वाद झालेला बर कस बघतील मिटला ना.
हा मग काय तर मी ते लावून बघते मी.
हं कुठं जावं निघून तरी.
मीच रागावायचा जाते निघून.
सून काय चांगली भेटली नाही म्हणायचं असं तसं, त्याशिवाय काय माणसं बघायची नाही ती.
हा
त्याला का
कसलं कसलं करतोय आपण व्हिडिओ आता मेहनत घेणं.
कॉमेडीचा भाग किती बारा आहेत, बारा तेरा भाग झाले आपलं, मस्त छान छान.
पण चांगलं चालायला पाहिजे, म्हणजे ते चालल्यावर आपल्याला हुरूस येते अजून
हा
कराय करावी
करायला.
हा
उरूस येते.
मग तेच म्हणते तर
मग सांगतोय काय मग असं कोण मारामारी केलेलं, नवरा बागेत भांडणं झालेली, कुठं निघून गेलेलं, कुठं रडलेलं, असलं केलं मग
हे दणक्या नव्हेच.
दणक्यानं पळलं की जा. म्हणजे खोटं खोटं का असं ना.
आता त्यासाठी त्यासाठी वेगळं चॅनल काढून दोघं नवरा बायको भांडून.
तू करते काय तशी? हा
हा मी जातो कुठं निघून. नाही तुम्ही दोघी जावा, माझ्यापाशी मोबाईल मी व्हिडिओ करत बसतो, तुमच्या दोघीपाशी मोबाईल आहे एक,
हा
हं.
हा असं केलं गेला.
हं.
आता आई गेली ती आईपाशी कुठं मोबाईल येतो टाकायला
हं.
हा.
पलीकडं.
हं.
तुम्ही दोघी केला मग.
कुठं गेले ते ते
हा,
हा
हं, मी असल्यावर मग आपण
कुठं गेलं ते काय माहिती. तो म्हणायचा आता कुठं गेली काय कळना आपलं, किती हुडकलं तर सापडले नाही म्हणायचं, असं रडायचं.
हा तू ती मागं जायचं हुडकत.
हं.
हा.
परत हुडकल्यावर आत्या सापडल्या, आत्या सापडल्या.
हा लय कंटेंट. मग माणसं कशी बघतील बघा.
हा, पलीच्या करून पली तिथं म्हणायचं काय.
चांगले केलेलं पटत चांगले केलेलं पटत नाही म्हणल्या वाईट केलं तर बघतील का नाही? अरे बाबा कसं कंटेंट भारी बनवत आम्ही. नाच खोळा काय बघण्यासारखं असतंय, फॅमिली बघण्यासारखं असतंय, शिवी काय नसती. तसलं राहिलं बाजूला बघायचं.
मग काय, तर आमचा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आम्ही एवढं मेहनतीनं व्हिडिओ बनवतो तर ती बघत जावा, आम्हाला सपोर्ट करत जावा, कारण तुमचा सपोर्ट असल्याशिवाय आम्हाला म्हणजे हुरूच येत नाही व्हिडिओ काढायला.
बरं मग काय
काढताना किती मेहनत करावं लागते.
पहिले लय मोठं मोठं बघत बारक बारक सुरुवात केली. आता अडीच तीन अडीच तीन मिनिटात सुरुवात केली, त्याला सगळं वेळ लागते.
व्हिडिओ काढताना एवढाच व्हिडिओ असते, पण ती डायलॉग म्हणता म्हणता आमचा दिवस जातोय, कारण रिपीट रिपीट घ्यावं लागते डायलॉग.
तरी बघ वाटत ना ह्यांना.
अजून एवढं जमत नाही आम्हाला, म्हणजे जमतंय तसं, पण आता अडकतच असतंय माणूस. होय, तसंच अडकत अडकत आम्ही करताव, तर तुम्ही बघत जावा.
बघितली की हुरूस येते का करू म्हणत असलं वांगळा जरा.
हां हां आणि तसं काय तुम्हाला वाटत असलं तर तशा कमेंट पण करा, आम्ही लगेच तुमच्या मनासारखं करू आम्ही.
हा.
भांडणं भांडणं असे
हां,
हा, बांधणार.
भांडणं करता की पाक रो
मग तुम्हाला आम्ही सांगून बन मन करणार आहोत भांडणं, पण तुम्हाला खरं वाटणार.
तुम्हाला खरं खरं वाटेल. हा मग लोक रोस्ट करतील परत आमच्यावर.
मग बघ. हम्म.
आता भांडणं चालू केली, मग आता चांगलं करता तर करा रोस्ट, लय भारी व्हिडिओ आहे, कॉमेडी चांगलं करायला लागली, भांडणं करणं असलं राहिलं बाजूला.
नाही
पण तसं चालू केलं पटापटा तोंड उघडतील यांच्या.
मग
बरं जाऊ द्या, दिवस झाला माळव तिला, मग भांडणं करायला नको होय.
कुणीकडे गेला दिवस?
दिवस गेला तिकडचा माळवला होय.
मावळा.
चला बाय बाय. बघा बाबा ना व्हिडिओ चांगलं चांगलं होय.
हं.
जाऊ आता, भांडणं करू नका जाऊ होय. वेळ आल्यावर सांगू तुम्हाला भांडणं कराय खरी खरी, त्याशिवाय वेळ लागायचं नाही आता.